दगडूने सोडली बायको, गावाला गेली ऐकू. दगडूने सोडली बायको, गावाला गेली ऐकू. अर्थात बायको ठेवा जपून, शेजारी बसलाय टपून. बायको ठेवा जपून, शेजारी बसलाय टपून. गारगोटीत चर्चा फक्त आमचीच होते. गारगोटीत चर्चा फक्त आमचीच होते.
सहर्ष सादर करीत आहे फॅक्सिकल कॉमेडी दगडून सोडली बायको गावाला गेला ऐकू. दगडून सोडली बायको गावाला गेला ऐकू. अर्थात बायको ठेवा जपून शेजारी बसलाय टपून. बायको ठेवा जपून शेजारी बसलाय टपून. दगडू दगडू टाइम पास. हम काले है तो क्या हुआ, दिल वाले है. पोरी बघून हम हरपून जाने वाले है. दगडू आहे मी दगडू, फुकटची पितोय दारू बघून. आई बा आणि साई बाबा शपथ घेऊन सांगतो, चांगल्या चांगल्या सोडून पोरी पदरात पडली ही काळी चिमणी. अरे हम अरे हम गारवडे है तो क्या हुआ, दिल वाले है. आईला लगीन होऊन आठ वर्ष झाली, वांजुटीला पोर होईना, बॅलन्स भरून सुद्धा मिस कॉल येईना. अरे काय उपयोग असली वांजुटी म्हस पाळून. बघतो नाही तर उद्या पेपरात जाहिरात देऊन टाकतो पहिल्या पानावर, वांजुटी म्हैस विकणी आहे, पैशाची काही अपेक्षा नाही, सवडीनं द्या खरी वांजुटी म्हस न्या.
चिमणी आहे मी चिमणी, नाकावर फेकून मारीन फुकणी.
आया
हा, कोणाला ऐकायला चाललाय? मला मला ऐकून ह्या रेड्याचं काय होईल याचा विचार केलाय का?
हलका उद्या ह्या रेड्याचं रेडा सलामत म्हशी पचास.
हा, खानदान सगळं असंच होतं का काय?
कसलं
पहिली सोडा, दुसरी धरा, तिसरी सोडा आणि चौथी धरा.
आमच्या खानदानात चिमणे तीन गोष्टी फास्ट आहेत, धराधरी, वडावडी, पाडापाडी आणि शेवटी मग आहेच तारारी टिरटिरी.
कोणच्या?
नशीब समाज तुला मी ड्रेसवर पाठवायला लागलोय, नाहीतर बुडकी करून पाठवली असती. पवन चक्की महाराबक्की. आई बाबा आणि शाई बाबा शपथ घेऊन सांगतो,
ए बोडकी करून पाठवणार बा काय झाडायचा होता? काळी बिट्टी पार्लर मध्ये कामाला होती.
ते काय बी असू द्या, तुम्ही पहिला हितनं सटका आणि हुडका कोणतरी नेपाळी बुटका.
नेपाळी बुटका का? लांबडी लांबडी काय गुढी पाडव्याला गेलात का काय तुमच्या आईच्या गावात?
हे आमच्या आई बाबा गावाचं काम नाही. अरे माझी आई शिल्पा शेट्टी आणि बा तुम्ही शेट्टी होता.
आणि आजा कोण? अमरीश पुरी.
अमरीश पुरी असू दे नाही तर पाणीपुरी, पहिलं तू इथनं सटक आणि कुठे बी भटक फुट.
आणि परत कवा येऊ?
ये जा दोन चार पोरं झाल्यावर गवळ्याच्या बायकावानी.
तोंड हाय का गोबर गॅस टाकी?
ते तुझ्या आईला जाऊन विचार की मला बघा आलती तेव्हा कशी राखी सावासारखी डगरे मारती ठुमकत कमरत लचकत. आ कुठे माझा जावाई, कुठे माझा जावाई, आ चांगलं माझं चार पाच मुक्क घेतलं म्हणती. अगं बाई चांगला आहे गधा बाई.
वय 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 वय, स्वतःला काय शाहरुख खान सलमान खान समजता का काय? हा, तोंड बघावं तर माकडावानी, वाज बघा कसा बोकडावानी येतोय तो. दारू सोडा पहिली गुमानवानी.
दगडो आहे मी दगडो, रोज फुकटची दारू पितोय दगडो. तुझ्या बाची पितोय काय रे? अगे महिन्याला काढून देतो या एटीएम मधनं फसा असा नोटा पट्टिया.
मन पट्ट्या बा मारतोया भित्तीला खुट्ट्या आणि पोरग खेळतोया ऐन टायमाला गोट्या.
उगाच नाही, माझा बा होता पट्ट्या म्हणूनच मोकळ्या जागेत मारत होता खुट्ट्या.
थांबा थांबा, आता गावातली चार माणसं बोलवते आणि तुम्हाला सोडून देते, मग बसा हायवेला कंस वाजत.
चार माणसं कशाला बोलवतीस? तुला उचलून नदीवर न्यायला जा. तुला सोडले आई बाबा आणि साईबाबा शपथ, तुला सोडली तलाक.
बघा, विचार करा, दारू सोडा.
अगं चला फट. आता काय जायला डॉल्बी लावून चौकात बोंबलू काय? दगडून बायको सोडली हो, दगडून बायको सोडली हो, दगडून बायको सोडली हो म्हणून.
हे नाचून सांगा, नाही तर कापड फाडून सांगा.
मग ऐक.
ए पोरी वर करतीस कवा, ए पोरी वर करतीस कवा, वर करतीस कवा, वर करतीस कवा. तुला जो हवा आणलाय बुब्बू बुवा, तुला जो हवा आणलाय बुब्बू बुवा, तुला जो हवा आणलाय बुवा, तुला जो हवा आणलाय बुवा. नको बहाडा नवा, करू नको बहाडा नवा. ये पोरी वर करतीस कवा, सांग ये पोरी वर करतीस कवा, अग ये पोरी वर करतीस कवा, मग ये पोरी वर करतीस कवा.
गंध फुलाचा गेला सांगून, रोज फिरत जा बायकाच्या मागून, तुमचा आमचा पवित्र रिश्ता, पोरीना चारतो बदाम पिस्ता, अखरी रास्ता. आता टाकतो पुढचे पाऊल, बायका कटला लागली चाहूल. फिरत राहा फिरत राहा असाच बोंबलत लेखका, दुसऱ्याच्या बघत बायका. हा, याच घरात मगाशी आवाज आला, बायको सोडली बायको सोडली बायको सोडली म्हणून. बघूया. ये ग ये ग चिमणे तुला देतो दाणे, चिमणे चिमणे दारुगड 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 होम मिनिस्टर.
ओ होम मिनिस्टर, घरात हा एक फॅन्डी डुक्कर आणि डबल कशाला नोकर?
बोंबला.
आता एक हाय म्हटल्यावर मी आणि कशाला टू इन वन, एका प्लग मधून दोन कनेक्शन. अहो मीटर फुटणार की.
हो, कोण आपण?
आहा, आहा, काय आवाज आहे. कोण आपण? चांगलं आहे माझ्या डब्याला झाकण. बाई बाई बोलूया आपण ओपन ओपन.
हो हो, बोला ना गडी.
छी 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 छी, तसली घाणेरडी सवय मला नाही हा.
कसला घाणेरडेपणा हो.
आता तुम्ही म्हटला नाही का?